महाराष्ट्र राज्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं बिगुल वाजलेलं आहे आणि निवडणुका कोणत्याही क्षणी जाहीर होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी आरक्षणसुद्धा या ठिकाणी जाहीर झालेलं आहे संपूर्ण राज्यामध्ये. आणि आज आपण मोहोळ तालुक्यातील कुरुल जिल्हा परिषद आणि घोडेश्वर पंचायत समिती या संदर्भामध्ये आज आपण उमेशदादा पाटील गटाचे खंदे समर्थक संजय विभुते यांच्याशी आपण चर्चा.
तर आपण उमेशदादांच्या जवळचे मानले जातात आणि असं असताना एकंदरीत कुरुल जिल्हा परिषद गटातून उमेशदादांचं नाव उमेदवारीसाठी चर्चा होताना दिसत आहे नागरिकांमधून सर्वसाधारण असल्यामुळे, त्याकडे कसं बघताय? आणि जर उमेशदादाची उमेदवारी जर कुरुलमधून निघाली आणि झाली तर कसा प्रतिसाद असेल?
कुरुल जिल्हा परिषदमधून जनतेची इच्छा आहे की उमेश दादानं कुरुल जिल्हा परिषदमधून उभा राहावं असं मूळ जनतेतूनच उमेश दादांना प्रोत्साहन केलं जातं किंवा जनतेचं मत आहे की 10 वर्षात हे ब्लॉकला इथं जालेंद्र लांडे 5 वर्ष सभापती होते, जिल्हा परिषद सदस्य होते, शैला गोडसे होते आणि आमच्या भागात दक्षिण भागाचा विकासच दोघांनी केलेला नाही. आणि असं कुठेही त्यांनी सांगावं ठाम भाषणात की जालेंद्र लांडेने आणि शैला गोडसेने की मी हे काम केले असं त्यांनी ठाम सांगावं आणि जनतेतूनच उमेश दादांना कुरुल जिल्हा परिषदमध्ये उभा राहावं असं जनतेचंच मत आहे. घोडेश्वर पंचायत समितीतलं आणि कुरुल जिल्हा परिषदच्या जनतेचंच मत आहे उमेश दादांना आमच्या भागातून उभा राहावं. जिल्हा परिषदच्या काळात दक्षिण भागात 10 वर्षात कुठलाच विकास झालेला नाही. हा ब्लॉकलॉक भरून काढण्यासाठी जनतेचंच मत आहे की उमेश दादांना आमच्या कुरुल जिल्हा परिषदमधून उभा राहावं असं जनतेचंच मत आहे.
खरं तर आता तुम्ही म्हणलात की दादांबद्दल बोललात, खरं तर सर्वसामान्य नागरिकांमधून घोडेश्वर हे सर्वसाधारण असल्यामुळे आपल्या नावाची देखील जोरदार चर्चा आहे. तर संजय विभुते हे नाव उमेदवार म्हणून पाहायला मिळेल का लोकांना?
जरी जनतेचं मत असेल की बाबा संजय विभुते सर्वसाधारण पुरुष आहे घोडेश्वर पंचायत समिती, जरी जनतेचं मत असेल तरी पक्षश्रेष्ठी जे काय ठरवल त्यात मी सामील आहे पक्षात. जे पक्षाने जर तू उभा राहा म्हणलं तरी माझी तयारी आहे, तू नाही आपल्याला ओपनला द्यायचं आहे जरी म्हणलं तरी मी पक्षाच्या मागं किंवा उमेश दादाच्या मागं जाण्याची.
मोहोळ तालुक्याच्या दक्षिण भागाचा विकास झाला नाही अशी सतत अनेक लोकांमध्ये चर्चा असते आणि खरंच अनेक रस्ते असतील, अनेक गोष्टी असेल, विकासापासून आपण वंचित आहे. मग सद्य परिस्थितीला सन्माननीय आमदार साहेबांनी आता कोणकोणती विकास कामं सुरू आहेत, उमेशदादांच्या मार्गदर्शनाखाली असतील, आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असतील, विद्यमान आमदार, मग सद्य परिस्थितीला कोणकोणती कामं मंजूर आहेत आणि कोणकोणती कामं अंतिम टप्प्यात आहेत या संदर्भात काय आपल्याकडे अपडेट आहेत का?
माननीय आमदार साहेब खरे साहेबांनी यांना पाठपुरावा करून आतापर्यंत लिंगायत मशानभूमीसाठी वाल कंपाऊंड, फेवर ब्लॉक बसवण्यासाठी मी पाठपुरावा केले. त्याची युद्ध पातळीवर किंवा काम मंजुरीसाठी खरे साहेबांनी मला आश्वासन दिलेलं आहे. त्या कामाचा मी पाठपुरावा केलेला आहे लिंगायत मशानभूमी वॉल कंपाऊंडसाठी आणि फेवर ब्लॉकसाठी. आमदार फंडातून भुई समाजासाठी मच्छी मार्केट, वॉल कंपाऊंड व फेवर ब्लॉक बसवणे हाचाही पाठपुरावा खरे साहेबाकडे चालू आहे माझा. आमदार झाल्यापासून हे कामासाठी मी पत्रव्यवहार केलेला आहे. ही तुम्हाला पुरावा मी समोर दाखवत आहे. परत भुई समाजासाठी, भुई वस्तीवर भुई समाजासाठी 3 पोलची लाईन व स्वतंत्र डीपी मिळावा याचाही पाठपुरावासाठी मी पत्रव्यवहार आमदार साहेबाकडे केलेला आहे आणि उमेश दादाकडेही केलेला आहे. त्याचे पुरावा आहेत माझ्याकडे. दुसरं काम बेगमपूर ते येनकी ते माळी वस्ती मुरमीकरण रस्ता करण्यासंदर्भात खरे साहेबांना मी पत्रव्यवहार केलाय, उमेश दादांना पत्रव्यवहार केलाय, त्याचा आहे कागदपत्र. बेगमपूर येथील इंग्लिश स्कूल प्रशाला प्रवेशद्वार व कमान उपलब्ध करून देण्याबाबत त्याचाही पत्रव्यवहार मी उमेश दादाकडे आणि खरे साहेबाकडे केलेला आहे. Solapur Kolhapur national highway toll नाक्यापासून येनकी रस्त्याला जाणारा कॅनल, त्याच्यावर साईड पट्टी डिवाइडवर क्रमांक 9 मधील रस्त्यावरील मुरमीकरण करण्यासंदर्भात त्या रोडला एक 100 वस्ती आहेत, त्यांच्यासाठी हा रस्त्यासाठी मी पाठपुरावा आमदार साहेबाकडे आणि दादांकडे केलेला आहे. दादाकडे डीपीडीसी मधून गोरे साहेबाकडून पत्रव्यवहार मी मागच्या 15 महिन्याखाली जसे जिल्हा परिषद ओपन झाले मी पत्रव्यवहार जे गोरे साहेबाला आणि उमेश दादाला खरे साहेबाला पत्रव्यवहार केलेला आहे. वडदेगाव मशानभूमी ते आठवले वस्ती मजबूतीकरण रस्ता करणे, वडदेगाव ते कोताळे रस्ता डांबरीकरण करणे, परत लिंगायत मशानभूमीसाठी वॉल कंपाऊंड करणे, पेवर ब्लॉक बसवणे, शोभीकरण करणे, परत सवाळे ते कोताळे रस्ता डांबरीकरण करणे, त्याचा नंबर आहे 43, सवाळे ते कोताळे, गैबीपीर मंदिराचे वॉल कंपाऊंड करणे व सवाळेचे रस्ता हा सुद्धा पेवर ब्लॉक व वॉल कंपाऊंड करणे गैबी मंदिर, आरबोळी पनवाट रस्ता ते मशानभूमी रस्ता हा सुद्धा सिमेंट रस्ता करण्यासाठी डीपीडीसी मधून ह्याला मंजुरी मिळावा म्हणून हा पत्रव्यवहार उमेश दादांनी आमदार साहेबांकडे केलेला आहे. परत जगदाळे वस्ती ते कुलकर्णी वस्ती आरबोळी ह्या रस्त्यासाठी काँक्रीट रस्ता करण्यासंदर्भात हा पत्रव्यवहार केलेला आहे. जामगाव बुद्रुक मळगे वस्ती ते पाणी पुरवठा सिमेंट रस्ता रस्ता काँक्रीटीकरण करणे जामगाव बुद्रुकला हाही पत्रव्यवहार केलेला आहे. सातपुते घर ते मशानभूमी रस्ता सिमेंटीकरण करणे जामगाव बुद्रुक, तो पत्रव्यवहार मी केलेला आहे, माझ्याकडे पुरावा आहे. वाघुलीवाडी वाघुली वाघुलवाडी लिंगायत मशानभूमीसाठी वाल कंपाऊंड फेवर ब्लॉक बसवणे, शोभिशन करणे, वाघुली गावापासून मशानभूमीपर्यंत सिमेंट व काँक्रीट रस्ता करणे, हा सुद्धा पत्रव्यवहार वाघुलीसाठी केलेला आहे. वाघुलीवाडी आणि वाघुली. अर्धनारी अर्धनारी गावापासून मरे मंदिर, मरे मरे माता मंदिर, त्या मंदिरासाठी डांबरीकरण रस्ता करणे, अहो त्या मंदिरासाठी सभा मंडप करणे मरे माता, याच्यासाठी सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. वडदेगाव रस्ता ते पवार वस्ती अर्धाने, म्हणजे वडदेगावला आपण जातो ना बेगमपूर ते वडदेगावला, तिथून पवार वस्तीकडे जाणारा रस्ता आहे, तो डांबरीकरण करणे, तो सुद्धा पाठपुरावा केलेला आहे आपण. परत बेगमपूर ते एनकी रस्ता डांबरीकरण करणे, बेगमपूर ते आरबोळी रस्ता डांबरीकरण करणे, बेगमपूर ते मिरी हा रस्ता सुद्धा डांबरीकरण करणे, हा सुद्धा मी पाठपुरावा केलेला आहे. परत संभाजी शिंदे प्रशाला इसगाव ते घुले वस्ती डांबरीकरण करणे, 2 ते 2.5 किलोमीटरचा आहे रस्ता, तो सुद्धा मी पाठपुरावा करण्यासाठी पत्रव्यवहार केला आहे. येनकी रस्ता ते सवाळी रस्ता, म्हणजे येनकीचा आपल्या चौकापासून मध्ये एकनाथ आबाच्या शेताकडे जाणारा रस्ता आहे, तो डांबरीकरण करण्यासाठी त्याचा सुद्धा पाठपुरावा करण्यासाठी पत्रव्यवहार मी दादांकडे आणि खरे साहेबांकडे केलेला आहे, आमदार साहेबांकडे. परत दुसरं येनकी येनकी ते वाघुली तो नंबर आहे 38, मशानभूमी कल्याण, मशानभूमी ते कल्याण जाधव वस्ती येथील रस्त्याला डांबरीकरण करण्यासाठी 50 लाख रुपयाचा निधी मिळावा, हा सुद्धा केलेला आहे. परत त्याच्यासाठी मशानभूमी ते विनायक कदम वस्ती येनकी यासाठी सुद्धा आपण पत्रव्यवहार केलेला आहे. वटवटे ते मशानभूमी रस्ता काँक्रीट करणे व बुद्ध व्यवहारासाठी सभा मंडप देणे वटवट्याला, अण्णाभाऊ साठे समाज मंदिरासाठी निधी देणे, परत दलित वस्तीसाठी महादेव कांबळे ते राजेंद्र जगदाने या वस्तीला काँक्रीटीकरण करणे व ग्रामदैवत वटवटे बंदे नवाच्या त्याच्यासाठी फेवर ब्लॉक व वाल कंपाऊंड करणे इत्यादी कामाचा मी आज मितीला पाठपुरावा केलेला आहे. माझ्याकडे त्याची पोच आहे. आमदार साहेबाला, उमेश दादाला पत्रव्यवहार केलेला आहे, त्याची पूर्ण कॉपी माझ्याकडे आहे.
मोहोळ पंचायत समितीचं सभापती पद सुद्धा ओबीसी पुरुष आहे. जर तुम्हाला समजा पक्षानं किंवा उमेशदादा असतील यांनी घोडेश्वर पंचायत समितीमधून लढण्याची संधी दिली तर तुम्ही सभापती पदाचा कॅन्डिडेट म्हणून लढणार का?
घोडेश्वर पंचायत समिती सर्वसाधारण पुरुषासाठी जागा आहे, सर्वसाधारण पुरुषासाठी जागा आहे. पक्षश्रेष्ठीने जर माझा विचार केला की बाबा तू उभा राहा, असं जर पक्षश्रेष्ठीने सांगितलं तर मी उभारण्यासाठी तयार आहे. जर पक्षश्रेष्ठी जर नाही म्हणले तर मी पक्षाच्या मागं काम करणे. मोहोळ तालुका हा पुरोगामी, मोहोळ तालुका हा पुरोगामीचा तालुका आहे. शाहू फुले आंबेडकर यांचा तालुका असल्यामुळं मोहोळ तालुका पूर्वीपासूनच पवार साहेबांचा मानणारा तालुका आहे. त्यामुळे जरी पक्षाने मला दिलं, पक्ष म्हणजे खरे साहेब असतील, उमेश दादा असेल किंवा पवार साहेबांनी जर मला उमेदवारी दिली, तू उभा राहा आम्ही तुला सभापती करतो म्हणलं तरी आहे, नाही जर पक्षश्रेष्ठीने दिलं तरी मी निवांत बसण्यास तयार आहे.